खरं खरं सांगायचं, फुल कसं काय आणलं?
फुल का फेकलं? फुल का फेकलं माझ्या अंगावर?
फुल कसं काय आणलं ती सांगा मला.
सोलापूरला गेलो म्हणून आणलं.
नाही नाही, फुल कसं काय आणलं ती मला सांगा आधी.
हा, माझ्या फुलाला फुल द्यायला आणलं मी.
फुल कसं काय आणलं?
धर.
माझ्या फुलाला फुल नाही, कुठल्या फुलांना फुल दिलं ती सांगा.
ए थांब की. का चेष्टा करायला लागली तू?
कुठल्या फुलांना फुल दिले ती सांगा. ए खाऊ नको. <laughs>
नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता मी सोलापूरला गेलो होतो. अजून सोलापूरहून येता येता गणेश दादांच्या घरी गेलतो. मग तिथं शिवानीने एक फुल दिलं आणि दुसरं फुल गणेश दादांनी दिलं. चला आता ही फुल रितूला देऊया आणि रितूला सरप्राईज देऊया, प्रपोज करूया रितूला जाऊन. आता बघू रितूचं रिॲक्शन कसं येते. रितू ना अगोदर खेळत बसलीत की इथं.
ए इकडे.
रितू, हे रितू, इकडे बघ की.
हा. काय काय बघायचं तुम्हाला?
I love you. माझं तुझ्यावर लय प्रेम आहे.
अयो एवढं आणि दुसरं
एकच फुल घे, एकच घे, ही घे. आमच्या आरूला. आरू, I love you. माझं तुझ्यावर तुझ्या मम्मीपेक्षा जास्त प्रेम आहे.
मला पांढरं दिलं.
त्याच्यामुळे मी तुला गुलाबी फुल दिलं, अजून तुला पांढरं फुल दिलं.
एवढं प्रेम आहे.
हो, किती खुश झाली येऊ.
होय हो?
आरू, फुल कसं वाटलं तुला? ओ, ती तोडायला लागली. ए, तोडायचं नसते फुल.
होय, पण आज कसं काय फुल बिल कसं काय
माझ्या बायकोवर माझं आज प्रेम लय होतो आलं माझं.
लच एवढं आईला फुल बिल खरं सांगा कसं काय, कसं काय?
मग कसं वाटलं? माझं प्रेम आहे तुझ्यावर, त्याच्यामुळे आणलं. ए ए ए हो की, माझं प्रेम कुठं टाकायला लागली बघ.
अयो एवढं बरोबर आहे,
आरू, असं का ग बा?
ती सगळं खरं आहे. आज फुल कसं काय आणलं खरं खरं सांगायचं
अगं आज सोलापूरला गेलो तुम्ही, मग
म्हणून म्हटलं फुल कसं आणलं. खरं खरं सांगायचं, फुल कसं काय आणलं?
फुल का फेकलं? फुल का फेकलं माझ्या अंगावर?
फुल कसं काय आणलं ती सांगा मला.
सोलापूरला गेलो म्हणून आणलं.
नाही नाही, फुल कसं काय आणलं ती मला सांगा आधी.
हा, माझ्या फुलाला फुल द्यायला आणलं मी.
फुल कसं काय आणलं?
धर.
माझ्या फुलाला फुल नाही, कुठल्या फुलांना फुल दिलं ती सांगा.
ए थांब की. का चेष्टा करायला लागली तू?
कुठल्या फुलांना फुल दिले ती सांगा. ए खाऊ नको. <laughs>
डचा किती घ्या अगं ती. बरं बरं, हे नाही बाळा, हे बरं खेळत बस, बरं खेळ.
करा ते तोंडात घाल, तोंडात घालते.
तोडत नाही घालायचं बाळा फुल.
बरं खेळा धर. दुसरं पण द्या तिला.
का बरं? दुसरं फुल तुझ्यासाठी आणलंय मी.
तुम्ही फुल ते माझ्यासाठी काय आणलं नाही, ती फेकून टाक. माझी लेक बरोबर करते हो का, फेकायला लागली कशी तोडून तोडून. कुठल्या तरी भावाने दिला असन
ए भावानी बिवानी काय नाही, तुला नीट सांगतोय बरं का.
मग. पण फुल आलंच कसं ती सांगा की इतके दिवस तर फुल आलं नाही. आज नाही, एक मिनिट, एवढे दिवस झाले लग्नाला, एक दिवस तर फुल आणलं नाही.
माझं प्रेम होतं म्हणून आणलंय मी आज. म्हणजे तुला काय म्हणायचं?
हीच म्हणायचं की मी फुल कसं काय आलं?
म्हणजे मी म्हणजे ते त्या पुरीने दिलेलं फुल मी तुला आणलं काय? तुला असं वाटतंय?
बघितलं का, आलं का तोंडात खरं खरं शब्द?
नाही, तुला असं म्हणायचंय का?
हो,
पण मी कसं बरं असं दुसऱ्यांचं फुल मी कसं आणलं बरं?
मग फेकण्यापेक्षा देऊ रे तुला, आहे का नाही? अहो तुम्ही किती माणूस आहे ना, माणूस घाणी आहे ना, ती मी ओळखून आहे तुम्हाला चांगलं.
तू एवढं शेक कुठनं, म्हणजे तुझ्या डोक्यामध्ये इथनं विचार.
मला आधी तुम्ही सोलापूरला कशाला गेलते तुम्ही? सोलापूरला कशाला गेलते तुम्ही?
निलेश भाऊला बुलेट गेला.
हा, मग ही फुल बिल कसं काय? आणि बुलेट गेला, तुम्ही काय म्हटलं ते 12 वाजूपर्यंत घरी येतो. हा हा, मला उठायचं पण नाही आणि मला कुठे यायचं पण नाही.
एक काम कर, चल उठ, चल. एक काम कर, निलेश दादा बाहेर आहे, ती विनू बाहेर पण बाहेर आहे, त्यांना विचार वाटलंस तर.
हा, मला कोणालाच विचारायचं नाही का तर कोण काय खरं बोलणार आहे का?
अगं त्यांच्या आता त्यांच्या घरची पण आहेत.
कोण खरं एक मिनिट. कोण मला माहितीये ना, भांडण लागन म्हणून कोण खरं बोलतंय का?
एक मिनिट, त्यांच्या घरची पण आहेत.
नाही बोलत.
अगं पण मी त्यांच्या घरच्यांसमोर
सपोर्ट तुम्हालाच करणार ना.
का मी का डॉन मी नाही मला सपोर्ट करणार?
डॉन बिनचा विषय नाही, चला निघा तुम्ही.
अगे रितू, तुझी शपथ ग,
माझी शपथ असली खोट्या खायच्या ना, माझ्या शब्दा खोट्या खायच्या ना, मी तोंडावर बिंडावर फेकून हाणीन फुलं.
तुझी शपथ मी कुठल्या पुरीला भेटलो नाही. उगं मार खाशील तू माझा. चल तू बाहेर, तुला माझी शपथ आहे, बाहेर चल, सुट्टी बोलतो माझी शपथ आहे.
नाही यायचं मला आता.
चल गेला गी, तूच घे तिला.
घ्या आरूला, तुम्ही घ्या.
नाही नाही, तुला खरं खोटं तुला करायचं नाही. चल चल आता जाऊन विचार डायरेक्ट त्यांना. चल चल का चल विचार.
आरू कशी म्हणते, चल दरवाजा लावून या.
दरवाजा लावतो. हां काय माझं काय दूध पीत पित नाही.
भीताय म्हणून लावून.
चल लवकर चल पुढं. चल की किती उशीर लावा लागली इथलं इथे यायला. आरू जरा तिला नीट सांग ऋतूला, मग विचार त्यांना, मग विचार की.
कोणाला विचारू?
हा पूजा ताई नाही विचार.
काय हे फुल कोणी दिलं हो यांना दोन दोन?
अहो त्या गणेश भाऊन दिले ती गणेश दादानं. तिकडून योग्यता ताई नाही योग्य ताई दिले, त्यांचे भांडणं चालू झाले.
खरं सांगा, खरं खरं सांगा.
बघा हे राव, बघा गुलाब आणलंय माझ्या तोंडावर फेकून आणलंय.
नाही हो, त्या गणेश दादाने दिलेली.
मी काय म्हणलं माहितीये का, I love you रे तू, तर तिने फक्त दिसून तोंडावर फेकून मारले राव.
हा.
बरोबर आहे ना, इतके दिवस फुल आणलं ना, आज कसं काय फुल आलं?
अहो एवढ्या दिवसात ना प्रेमानं आणलंय, घ्यायचं असतं की तोंडावर फेकते रे माझ्या भावाच्या. तुम्हाला काय थोडी सकट किंमत नाही हो त्या गुलाबाच्या फुलाची सकट.
डायरेक्ट राव.
हायच नाही, कोणी तर दिला असल.
हो अजून तोंडावर फेकलं बघा.
हा अजून फेकता देऊच नका दादा आता.
आणि पाहिजे पण नाही आता. दुसरं कोणी दिलेलं आणून देत आहे काय?
अगं मला म्हणली असती तर मी,
स्वतःच्या पैशाने घेऊन देत येत नाही का?
अगं ही गणेश दादाच्या रानातली फुलं आहे ती, घरासमोरची.
हा रानातली घरासमोर हा.
फुलं दोनच कशी आणली रे तू? हा, दोनच कशी आणली?
अरे ते राहिले की, हा लोकांच्या भांडणं लावताय मी.
हो घेतो, हो हो बघितलं का? हो त्यांनी पिशवी भरून घेतली ती.
एवढीच कशी आणली? एवढीच कशी आणली?
अगं ही इम्पॉर्टंट फुलं आहे, त्यांनी मला ही इम्पॉर्टंट दिलं.
एवढी आणायची होती की. कुठलं इम्पॉर्टंट?
ते बाहेर देशातलं,
काही बिगर पाण्याचं उगतं काय?
अगं बाहेर देशातनं देतात माहिती आहे ती, ती फुलं ही बाहेर देशातलं फुलं ही, ही आणि ती.
हा होय, बरं दोनच दिलं
पण ती त्या मी दोनच घेतली ग, मला जास्त मग काय जास्त फुलं घेऊन काय करते?
का? आवडत नाही
कुणा कुणाला देऊ? एक तुला एक आणि आरूला एक, दोघांनाच घेतलं.
कोणा कोणाला देऊ म्हणजे?
अजून कुणाला देऊ फुल?
होय,
हा बरोबर आहे दादा, तुमचं मला पटलं.
मग अजून कोण आहे?
तुम्हाला काय भावाचंच पटणार हो, माझं कशाला पटणार?
मग भावाचंच पटणार, भाऊजाईचं कसं पटवून घेऊ? आणलं एवढं प्रेमान नवऱ्याने फेकलं बी तोंडावर.
साप दिवशी फेकून मारलंय राव.
मग बरोबर आहे ना, इतके दिवस आणलं ना, आजच कसं काय आणलं
मग आज आणलं म्हणून तर उलट प्रेमान घ्यायला पाहिजे होतं.
ना? आज आणलंच कसं? मग मी डाऊटच घेणार ना.
हा तुम्ही डाऊटच घेताय माझ्या भावावर. एवढा चांगला भाव तुम्हाला मिळेल का या जगात तरी?
हायच तसला भाऊ, हसलाच आहे भाऊले.
हा
अगं सात नाही काय म्हणते त्याला, सात जन्म जरी नवस केला तरी भेटणार नाही.
नको सात जन्मी नवस,
तरी असला नवरा मिळणार नाही
हा
नको
तुम्हाला.
गुन्ही
असला नवरा, असला नवरा नको.
हा वट पौर्णिमा जरा करत जावा, म्हणजे असला माझा भाव मिळेल तुमच्या पदरात.
नको बाबा, कशाला सांगताय तिला अजून.
वट पौर्णिमा करायला गेला तर मग त्या दोरा बांधलेला अधिकार.
<laughs> तुम्ही असं काय म्हणाय पाहिजे काय का दादा?
मग बायको चांगली, मग तोंडावर फुल मारले फेकून.
चांगली आहे की बायको तुमच्या हो.
ए,
चांगलीच आहे बायको बिचाऱ्याची.
खरं खरं सांगायचं, हे फुलं कोणी दिले?
एका पोरीने ह्याला प्रपोज मारला, डायरेक्ट मारला, हळूहळू पण नाही मारला, एकदमच मारला.
माझा भाऊ खरं बोलतो.
ती पण माझ्या तोंडावर मारला, याला मारला.
काय मग?
परत तुम्ही मारू दिला.
परत तिच्या मैत्रिणीनं मला मारला, म्हणून मी पण त्याला दोनच दिले ती, पण मला लय दिली ती.
अहो, पूजा ताई, पोरीला प्रपोज मारला म्हणतात.
ए रितू, तू काय गैरसमज करून घेऊ नको तसलं. ती एकतर भांडण लावतंय.
खरं खरं सांगायचं, खरं खरं सांगा.
हा. अगं तुझी शपथ ग, गणेश दादाच्या घरी गेलतो.
खोटी खावा म्हणजे मी मरताना ही फुलं द्या तिला जाऊन.
एक काम कर, गणेश शिंदे मोहोळ युट्यूबला चॅनल आहे.
हा,
काय त्या चॅनलवर जाऊन तू व्हिडिओ बघ. त्या व्हिडिओमध्ये तुला दिसेल की बाबा फुलं कोणी दिली ती. काय
तेवढं आलं मी काय करणार नाही. मला खरं खरं काय ना ती तोंडानं सांगा.
तुला खरं खोटं करायचं असेल तर त्यांच्या चॅनलवर जाऊन तू व्हिडिओ बघ. कोणी गुलाबी दिली ती कळेल तुला.
गुलाबी नाही, गुलाब गुलाब बोलायचं.
हा, आणि ते पण
माणूस जेव्हा खोटं बोलतो ना तेव्हा माणूस असंच अडकत अडकत बोलत असतो.
हो ताई, मी कुठल्या तोंडाला खोटं बोलतो असं?
नाही नाही नाही, मार पप्पाला, पप्पाला मार. खोटं बोलतोय तुला, खोटं खोटं
ना चांगलं शिकव पुरीला तर. एक तर तुझा मार खातोय ती खातोय, लोकांना पुरीचा पण मार खाऊ घालतीय. हा, मार खाऊन मार खाऊन तब्येत खराब झाली.
मारणारच की पोरगी पण.
अगदी तुला मारतीय. माझी पुरगी माझा जीव आहे.
हुशार आहे.
धर का पिलू, ही पण गुलाब तुला राहू दे. आरू देऊ नको कोणाला गुलाब.
सोडून फेक आरू.
मग आता ही गुलाब आहे का दुसरं कुणाला तर द्यावं लागेल मला.
होय, मग आता आलं का नाही खरं बघितलं का?
मग मग आता ही घे नाही बघा की.
द्यावा लागल म्हणले, दिलाय का?
हा आणायचं.
दिलाय का फुल?
I love you म्हण, मग देतो.
हा, नाही बोलणार, नाही बोलणार, नाही बोलणार, जाऊ तिकडे.
सोड सोड ना, चावील सोड म्हण. जर का तुझं माझ्यावर प्रेम असेल तर
हा, I love you too.
I love you म्हणायचं का तू नाही.
I love you म्हटलं की मग धरा.
तर मित्रांनो, बाबा घेतलं बरं का. गणेश दादा, तुमच्या गुलाबामुळे आमच्या घरात भांडण लागली होती बरं का.
आरू पण घेत.
तरी मी म्हणत होतो तुम्हाला गुलाब घेताना, गुलाब नको मला. हो, माझ्या पुरीचं माझ्यावर प्रेम आहे. पहिला येऊ.
बर,
हो, निलेश दादानी बुलेट घेतली. पार्टी बिर्टी मागकी जा. कधी मागणार आहे पार्टी?
मलाच म्हणतील पार्टी द्या म्हणून, मलाच म्हणतील पार्टी द्या.
हा. चल माग पार्टी.
चाललोय मी, वैताग आलाय मला तुझ्या भांडणाचा.
डायरेक्ट कसं देत नाही बघू. चला मग पार्टी.
ओ पार्टी कधी आहे मग?
बाय.
राहू दे माघारी तुला की संध्याकाळी.
गुलाब घेतले, पार्टी कधी आहे?
पार्टी आमच्या पशी असते का हॉटेलला जा.
मग त्यांनी हॉटेल जावं म्हणते ते, मग पैसे घे की.
बघितलं मी काय म्हंटल होतं? मग पैसे तुम्ही देणार का?
निलेश भाऊ बराबर आहे राव, ती म्हणतात
चला की तिथं काय खायला ती चारतो.
तुम्ही चारता ना,
ते पार्टी पाहिजे
काय
पैसे तुम्ही
राव.
काय काय पोटात बसेल ती चारणार.
देतात का ते बोला आधी.
चला.
पूजा तू पण भांड
पण पैसे तुम्ही देणार का ते बोला आधी.
चला, आज काय पोटात बसेल खाय.
या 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 पूजा ताईला.
बर चला.
आय, माझी बुलेट नाही आहे, त्या मालकाची बुलेट आहे, घ्या पैसे.
अगं आज एकादश आहे.
हा, आज एकादशी आहे की हो.
उद्या उद्या खाऊ, उद्या.
उद्या उद्या.
उद्या काय?
काय सुद्धा नाही, श्रावण महिना चालू झाला आता, तोंडाला कुलप लावून बसा शांत.
हा.
काय खाताय?
बरोबर टायमिंगमध्ये गाडी घेतली.
तर चला मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा.
सकाळ
अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Tata bye bye.
bye.
ती पण नाही का?
Tata bye bye करा सगळेजण. तू पण कर की तुला.
Bye you, see you, bye you, see you.
हा, असं करायचं असतंय.